Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. अरुण मार्ग नावाचा एक खूप गजबजलेला रस्ता होता. हा रस्ता अनेक खेड्यांना परस्परांशी जोडणारा होता. अनेक मुलं, जनावरं, बैलगाड्या, घोडागाड्या, हातगाड्या यांची दररोज त्या रस्त्यावरून खूप वर्दळ असायची. त्या रस्त्यावरून चालत असताना काही विद्यार्थ्यांच्या एका घोळक्याला रस्त्याच्या कडेला असलेला एक भला मोठा खडक दिसला. गेली अनेक वर्ष खरं तर तो तिथेच होता, पण कुणीच त्याकडे कधीच लक्ष दिलेलं नव्हतं. हे पहा, या दगडावर काहीतरी कोरलेलं आहे. त्याचा अर्थ काय असेल? मग त्या मुलांनी आपल्या गुरुजींना बोलावून घेतलं. गुरुजींनी त्या दगडाकडे लक्षपूर्वक निरखून बघितलं. त्यावर खरं तर लहान लहान चित्र कोरण्यात आली होती. त्यात एका लाठीचं आणि एका गाढवाचं चित्र होतं. एव्हाना त्या जागी बराच मोठा घोळका जमा झालेला होता. सगळेच बुचकळ्यात पडले होते. त्या चमत्कारिक चित्रांचा नक्की काय अर्थ असेल हे कोणालाच कळत नव्हतं. सगळेजण डोकं खाजवत उभे होते. जवळच एका साधूंचा आश्रम होता. तिथे जाऊन त्या साधू महाराजांना याचा अर्थ विचारायचा असं त्यांनी ठरवलं. पण आश्रमात पोहोचल्यावर त्यांना असं कळलं की ते साधू महाराज एका खूप दूरवरच्या यात्रेला निघून गेले होते. फक्त त्यांचा तरुण शिष्य तेवढा त्या आश्रमात होता. तो आश्रमातल्या गाईगुरांची देखभाल करत होता. त्या चित्रांमध्ये जे रहस्य दडलेलं आहे त्यावर तू काही प्रकाश टाकू शकशील का, असं त्या लोकांनी त्या शिष्याला विचारलं. हा तरुण शिष्य काही फारसा बुद्धिमान नव्हता, पण मूर्ख माणसांना आपल्या शहाणपणाचा तोरा जगासमोर मिरवायची सवयच असते ना. त्या शिष्याचंही नेमकं असंच होतं. त्यानं ती चित्र बराच वेळ नीट निरखून पाहिली. मग म्हणाला, हे तर अगदीच सोपं आहे. हे चित्र जादूच्या छडीचं आहे. ती छडी हातात घेऊन उभा असलेला माणूस हा या जागी होऊन गेलेला वीरपुरुष आहे. अनेक शतकांपूर्वी या गावाचं रक्षण करता करता तो धारातीर्थी पडला. या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं या खडकाची पूजा केली पाहिजे, दक्षिणा ठेवली पाहिजे. जो असं करणार नाही तो गाढव बनेल. हे विचित्र स्पष्टीकरण ऐकल्यावर गावकरी थक्क झाले. पण ते सगळे धर्मभोळे होते. त्यामुळे त्या दिवसापासून ते त्या खडकाची मनोभावे पूजा अर्चा करू लागले. काही दिवसांतच त्या जागेला धार्मिक स्थळाचं स्वरूप आलं. त्यांनी तेथे एक छोटंसं मंदिर देखील बांधलं आणि मंदिराचा मुख्य पुरोहित म्हणून त्या मूर्ख शिष्याची नेमणूक करून टाकली. तो आल्या गेल्यांकडून भरमसाठ दक्षिणा गोळा करू लागला. आपल्याला सुचलेल्या या कल्पनेचा इतका मोठा वैयक्तिक फायदा झाल्यामुळे तो स्वतःवरच खुश झाला. ती चित्र त्याला निरर्थक वाटत. त्यांच्यामधून त्या चित्रकाराला नक्की काय सुचवायचं होतं याची त्याला सुतराम कल्पना नव्हती.
पण निदान आता त्या आश्रमातील गाईगुरांची देखभाल करणं, तिथल्या गोठ्याची साफसफाई करणं असली कंटाळवाणी कामं तरी त्याला करावी लागत नव्हती. दिवसभर मजेत त्या खडकापाशी बसायचं, येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांकडून भरघोस दक्षिणा पदरात पाडून घ्यायची आणि उगीच तोंडानं काहीतरी मंत्र पुटपुटत असल्याची बतावणी करायची, असं त्याचं आयुष्य मोठ्या सुखात चाललं होतं. पण त्याचं हे सुख केवळ काही महिनेच टिकलं. ते विद्वान साधू महाराज आश्रमात परत येईपर्यंतच. आश्रमात पाऊल टाकल्यावर आपला शिष्य कुठेच दिसत नाहीये हे पाहून साधू महाराज संतप्त झाले. त्यांच्या आश्रमाची, आवडत्या पशुपक्ष्यांची झालेली ही अनास्था पाहून त्यांच्या क्रोधाचा पारा तर चढलाच. त्यांनी आश्रमाबाहेर येऊन पाहिलं तर दूरवर एका महाकाय खडकासमोर लोकांचा भल्ला मोठा घोळका जमलेला त्यांना दिसला. मग ते जवळ गेले तर त्यांना त्या घोळक्यासमोर उभा असलेला त्यांचा शिष्य दिसला. तो अगदी मजेत होता. खाऊन पिऊन चांगला जाडजूड झालेला होता. लोकांकडून दक्षिणा गोळा करण्यात मग्न होता. साधू महाराज जरा वेळ तो सगळा प्रकार पाहत तिथेच उभे राहिले. मग त्या खडकाजवळ जाऊन त्यांनी त्यावर कोरलेली चित्र नीट निरखून पाहिली. त्यानंतर एका क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी जवळ पडलेली लोखंडी कांब उचलून ती त्या महाकाय दगडाखाली खुपसली आणि तो रेटा देऊन हलवण्यास सुरुवात केली. आधी जमलेले सर्व लोक आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहत होते. मग त्यांच्यातील काही लोक पुढे होऊन साधू महाराजांना मदत करू लागले. अखेर सर्वांच्या मदतीनं तो दगड जागचा हलला. बघतात तो काय, त्याच्याखाली सुवर्ण मुद्रांनी भरलेला एक हंडा होता. ते साधू महाराज जमलेल्या लोकांना म्हणाले, या चित्राचा खरा अर्थ असा आहे की तुम्ही हा दगड एका लोखंडाच्या कांबेने हलवलात तर तुम्हाला त्याखाली दडलेला सोन्याचा हंडा मिळेल. पण तुम्ही काही न करता हातावर हात ठेवून स्वस्थ राहिलात तर मग तुमच्यासारखे गाढव तुम्हीच. तुम्ही रूढी, परंपरा आणि इतरांनी केलेल्या उपदेशांचं आंधळेपणानं पालन करत जाऊ नका. जरा स्वतःचं डोकं वापरून देखील विचार करा. तुम्ही जे काही करताय ते तुम्ही नक्की का आणि कशासाठी करत आहात याचा जरा नीट विचार करा. हे जर तुम्ही याआधीच केलं असतं तर हा खजिना कितीतरी महिन्यांपूर्वीच तुम्हाला प्राप्त झाला असता. पण तसं करण्याऐवजी तुम्ही तुमचा वेळ आणि पैसा या दोन्हींचा अपव्यय केलात. एका दगडाची पूजा करत बसलात आणि या माझ्या लोभी शिष्याला दक्षिणा देत राहिलात. त्याची तुंबडी भरत राहिलात. तो बघा, तुम्ही दिलेला मलिदा खाऊन कसा गलेलठ्ठ झाला आहे आणि तुम्हाला मामा बनवतोय. हे सगळं धन आपणा सर्वांच्या मालकीचं आहे. ते वापरून आपण हा रस्ता चांगला करू, म्हणजेच सर्वांना त्या रस्त्याचा वापर करता येईल आणि तुम्ही सर्वजण आपापल्या कामाच्या ठिकाणी व्यवस्थितरित्या पोहोचू शकाल.
त्यांचे शब्द ऐकून गावकरी माना खाली घालून उभे राहिले. स्वतःचा मूर्खपणा त्यांना आता कळून चुकला होता. त्या शिष्याचं म्हणाल तर त्यानं केलेल्या पापांचं प्रायश्चित्त त्याला करावं तर लागणारच होतं. इतके दिवस ज्या गाईगुरांकडे त्याने दुर्लक्ष केलं होतं त्यांची देखभाल करणं, गोठ्याची आणि आश्रमाची निगा राखणं हे काम त्याला पुढचे कित्येक महिने करणं तर भागच पडलं. जर त्या शिष्याने असा चुकीचा विचार न करता योग्य तो विचार करून जर तो दगड तिथून हलवला असता तर त्या सगळ्या संपत्तीचा मालक हा तोच ठरला असता. आणि तेव्हा मग छोट्या छोट्या देणगींमुळे तो जो काही खुश होत होता त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक खुश तो हा सोन्याचा हंडा मिळाल्यावर झाला असता, नाही का? पण म्हणतात ना, छोट्या अपेक्षेपुढे आपण मोठी स्वप्न पाहतच नाही आणि डोक्याने कधीच काम करत नाही. म्हणूनच मोठी स्वप्न तर पाहायचीच, पण डोकं आणि मन शांत ठेवून, कुठल्याही लोभी वृत्तीचा आपल्यावरती प्रभाव न पडू देता. काय मग, बरोबर आहे की चुकीचा? जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा आणि तुमचं मत हे नक्की कळवा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.